पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर आलेल्या अनेक गावांना पुराच्या पाण्याने वेढले होते. करवीर पूर्व भागातील काही गावांमध्ये पुराचे पाणी आल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाच्या वतीने पंचनामे करायला चालू आहेत, पण शासनाच्या चुकीच्या पंचनाम्यामुळे खरे पूरग्रस्त मदतीपासून वंचित राहणार आहेत. शासन पंचनामा करत असताना त्या जागेचा असेसमेंट कोणाचा आहे त्याच्या नावावर पंचनामा करत आहेत, पण खरे पूरग्रस्त हे भाडेकरू आहेत. तसेच एका सातबारावर कुटुंबातील अनेकांची नावे असल्याने त्यातील कुटुंबातील एकाच सदस्याला मदत मिळणार असल्याने त्या सातबारावरील अनेक जण मदतीपासून वंचित राहणार आहेत. तसेच व्यावसायिक पंचनामे करत असताना मूळ भाडेकरू हा पूरग्रस्त असताना दुकाना मालकांच्या नावाने पंचनामे चालू आहेत, त्यामुळे खरे पूरग्रस्त हे मदतीपासून वंचित राहणार आहेत. व तावडे हॉटेल परिसरातील 40 ते 50 झोपडपट्ट्या त्यांच्या पूर्ण झोपड्या पाण्यात बुडाल्या असूनही त्यांच्या नावावर कोणताही उतारा निघत नसल्याने त्या पूरग्रस्तांना मदत मिळावी, ते मदतीपासून वंचित राहणार नाहीत याची जबाबदारी शासनाने घ्यावी. तसेच घरामध्ये दुकानामध्ये पाणी आल्यानंतर त्यांच्या साफसफाई व औषध फवारणीसह मोठा खर्च असल्याने शासन देत असलेली मदत ही कमी असल्याने त्याच्यामध्येही वाढ करावी. तसेच शेतीच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत करावी ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने करवीरचे नायब तहसीलदार भालचंद्र यादव यांना देण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार यांनी सांगितले की शेतीचे पंचनामे चालू आहेत, तसेच आपण केलेल्या मागण्या या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवून त्यावर तात्काळ कार्यवाही चालू करू व मदतीपासून कोणताही पूरग्रस्त वंचित राहणार नाही याची खबरदारी घेऊ असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, विक्रम चौगले, भरत आमते, जितू कुबडे, दीपक रेडेकर, सुनील चौगले, योगेश लोहार, शरद माळी, बाळासाहेब नलवडे, दीपक पोपटाणे, दीपक फ्रेमवाला, अजित चव्हाण, संदीप शेटके, धनंजय पाटील, रामराव पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज शिवसेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस लागल्याने अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. अख्खी गावच्या गावं पुराखाली होती, तर प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. तसेच जे नदीकाठाला ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या भागामध्ये पुराचं पाणी आल्यानंतर अनेकांचं नुकसान झालेलं आहे. मग शासनानं काय केलं, ज्याचा असेसमेंट आहे त्याला मदत, पण तसं न करता जो वस्तुस्थिती ज्या ठिकाणी पाणी आलं तिथे एखादं कुळ असेल तर त्या कुळाच्या नावानं, म्हणजे तो जो भोगवटदार आहे, म्हणजे जो आता तिथं दुकान एखाद्याचा व्यवसाय असेल त्या व्यावसायिकाला मदत करा. असेसमेंटवाल्याला मदत केली तर मालकाला मदत जाणार आणि जो खरा पूरग्रस्त आहे ते मदतीपासून वंचित राहणार. शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या आणि ही कारवाई तात्काळ करा, अन्यथा शिवसेना आंदोलन करणार अशा पद्धतीने आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.